उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी, आज आपण स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य पिठले महाराजांचे प्रथम शिष्य सद्गुरू मोरेदादा यांच्या पुण्यदिनानिमित्तानं आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण इथे प्रधान केंद्रात आलेला आहात. आत्ताच मुकुंदरावांनी आपणाला तेजोनिधी मोरेदादांसंदर्भात आपलं मनोगत आणि तेजोनिधीसह गुरुगीता या ग्रंथामध्ये पूजनीय पिठले महाराज आणि परमपूज्य मोरेदादांचं कार्य जे निश्चित केलेलं आहे त्या ग्रंथांना आपण सतत उजाळा दिला, त्यांची सतत पानं चाळली. मला वाटतं फार सांगण्याची गरज पडेल असं वाटत नाही. म्हणून आपण हे ग्रंथ केवळ जवळ न ठेवता त्याचं वाटप मनामनात घराघरात सर्वांपर्यंत जर केलं तर असंख्य कुटुंबियांना या कार्याची नितांत जरूर आहे. आज देशामध्ये कोट्यावधी लोक संभ्रमित आहेत, त्यांची मनं विचलित झालेली आहेत, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहे. अशा अविचल स्थितीमध्ये धीराचा उपदेश ज्या मंत्रात आहे असा श्री स्वामी समर्थ मंत्र, श्री स्वामी समर्थ देवता ही जर घराघरात आणि मनामनात पोचली तर निश्चितपणे हरवलेली मनशांती त्यांच्यापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या कार्यानं हरवलेली मनशांती पोचवण्याचं काम सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातून जनमानसापर्यंत पोचवण्याला एक नामी संधी या कार्यातून मिळालेली आहे. या कार्याच्या अंतरंगात अठरा विभाग आहे आणि सर्वात महत्त्वाची जिम्मेदारी गुरुजनांवर दिलेली आहे की उद्याची नवी पिढी या देशाचे आदर्श नागरिक, निर्व्यसनी पिढी व्हावी, घरात वृद्ध लोकांना सांभाळणारे पुंडलिक श्रावणबाळ तयार व्हावेत आणि आपला वृद्धापकाळ सुखाचा जावा यासाठी दूरदृष्टिकोन या कार्यानं मूल्य शिक्षणाशी संवाद साधलेला आहे. म्हणून गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी ही संकल्पना जर आपण रुजवली तर निश्चितपणे हा देश स्वामीमय झाल्याशिवाय राहणार नाही, हे जग स्वामीमय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण प्रतिमहा किमान दहा कुटुंब त्यांना जर स्वामी सेवेकरी बनवलं तर त्या दहा सेवेकऱ्यांचा पुण्याचा लाभ काही टक्के आपल्या खात्यावर निश्चितपणे जमा होईल, या दुमत नाही. दुसरा विभाग प्रश्न उत्तर विभाग आहे.
प्रश्न उत्तर विभागातून आर्त पीडित जनतेच्या निर्माण होणाऱ्या बहुविध मानवी समस्येपैकी दैविक, भौतिक, आध्यात्मिक समस्येचं निवारण विनामूल्य मार्गदर्शनातून या कार्यातून जग जाहीर केलं जातं. आज राज्यामध्ये, देशामध्ये आणि विदेशामध्ये हजारो सेवा केंद्र आहेत. त्यातले त्यात दोन पायाची चालती बोलती केंद्र उभी करणं हे फार मोठं आवाहन आजच्या मितीला आहे. म्हणून त्यासाठी या कार्यातून देशहित आणि मानवहित ह्या संकल्पना रुजवल्या जातात. आताही देशापुढे अनेक युद्ध सदृश स्थिती आहे. म्हणून यापूर्वीच आपण शंभर कोटी पाठ श्री स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती आणि रुद्राचा संकल्प यापूर्वीच केलेला आहे. आज उणीपुरी एक्क्याण्णव कोटी पाठ श्री स्वामी चरित्र सारामृत, तेवढंच दुर्गा सप्तशती, तेवढेच रुद्राची झालेली आहे. आणि कदाचित जर लवकर हा ग्रहपाठ आपण पूर्ण केला तर अशी युद्ध सदृश स्थिती तथा कोरोनामय स्थिती या देशावर नक्कीच येणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. म्हणून त्यासाठी राष्ट्रहित, मानवहित, देशहित या कार्यातून सांभाळण्यात जाणाऱ्या बाबी या सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातून घराघरात मनामनापर्यंत त्या कृपया पोचल्या जाव्यात, एवढंच कळकळीचं सांगून यामध्ये अठरा विभाग आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी आज तगायत लाखो वर्षात जिवंत नव्हे समृद्ध केलेला आहे. आणि त्यासाठी घराघरात आज भगिनी श्री गुरुचरित्र वाचतायत, सप्तशती वाचतायत, गायत्री मंत्र करतायत, अनेक स्तोत्रमंत्र करतायत आणि त्यामुळं त्या कुटुंबामध्ये अपेक्षित असणारी मनशांती आणि मनोबल, आत्मविश्वास त्यांना वाढत आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की जास्तीत जास्त संख्येनं भगिनींनी या भारतीय संस्कृतीचं काम करावं. त्यातलाच एक भाग म्हणून आपण आगामी वीस मे रोजी जाणार आहोत सिंदखेड राजा या पुण्यभूमीत. ती एक ऐतिहासिक राष्ट्रीय भूमी आहे की ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी राजांच्या मातोश्री जिजाऊ साहेबांची ती जन्मभूमी आहे. आणि सोळाशे चौऱ्याहत्तरला अभिषेकाच्या वेळी छत्रपतींना खास आशीर्वाद देण्यासाठी गाणगापुराहून त्यावेळी नरसिंह सरस्वती स्वामी maharaj रायगडावर आलेले होते आणि सर्वप्रथम त्यांनी आशीर्वाद देताना मातोश्री जिजाऊ साहेबांना दिला आणि त्यावेळी लाखो लोकांसमोर सांगितलं महाराजांनी की ही राजमाता, ही लोकमाता महाराष्ट्रात जन्माला आली नसती तर आज काय झालं असतं. हे कुठल्याही व्यक्तीनं सांगण्याचं प्रयोजन नाही, आपण तेवढे सुज्ञ आहात. आणि नंतर मग शिवरायांना सिंहासनावर बसून महाराजांनी एवढा मोठा आशीर्वाद दिला. मला वाटतं एवढा आशीर्वाद जगात कुणालाच मिळाला नाही. एवढा मोठा आशीर्वाद स्वामींनी छत्रपती शिवरायांना दिला. आणि सांगताना असं सांगितलं की बाबा, वर्ष बदलतील, शतकं बदलतील, युग बदलतील, परंतु भारतीय जनता ही विश्वजनता तुझं नाव कधीच विसरू शकत नाही. एवढा मोठा आशीर्वाद स्वामींनी त्यावेळी शिवरायांना दिला. ही साधी गोष्ट नाही. म्हणून आज छत्रपती हिंदवी स्वराज्याचं काम तसं बहरत चाललेलं आहे. म्हणून त्याला पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी त्यात सहभाग घ्यावा. आमच्या साऱ्या माता भगिनी भारतीय संस्कृतीचं काम करतात. वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी खंडोबा बऱ्याच कुळांना माहीत नाही, ते सांगण्याचं काम करतात. आज बऱ्याच कुळांना खंडोबा कुठलाही माहीत नाही, देवी कुठली माहीत नाही, गोत्र माहीत नाही, हे कोण सांगेल? म्हणून त्यांनी त्या काळी लिहिलेला क्षात्रधर्म त्याचं पुनर्प्रकाशन या कार्यातून वेळोवेळी होतंय. आणि ती सूची जर आपण आपल्या स्मरणात ठेवली तर आपल्याला त्यात आपलं गोत्र माहीत आहे, देवी खंडोबाची माहिती दिलेली आहे. ही सारी माहिती नव्या पिढ्यांना, कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या नव्या पिढ्यांना जर सांगितली तरच ही धर्मसंस्कृती जिवंत राहील असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. येणकेन प्रकारेण ही धर्म आणि संस्कृती चिरायू टिकावी, चिरायू राहावी, तिचं सौभाग्य वाढावं यासाठी या कार्याचा अतोनात प्रयत्न आहे. या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. म्हणून आपण या कार्यात सहभाग घेतलात. मागचे दोर आता कापलेले, मागे बघायचं काम नाही. या पुढे आता दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत लावावी. महिन्याकाठी किमान दहा कुटुंब आपण सेवेकरी बनवावेत, एवढंच कळकळीचं सांगून आजच्या पुण्यदिनानिमित्त आपणा सर्वांना अंतःकरणापासून शुभेच्छा देऊन हात जोडून सामुदायिकरित्या आपण प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर सर्वप्रथम भगिनी मौनानं दरबारात स्वामींचं दर्शन घेऊन पलीकडच्या प्रार प्रांगणामध्ये महाप्रसादासाठी जातील.
नंबर दोनच्या गेटनं तदनंतर पुरुष प्रतिनिधी नेहमीप्रमाणे मौनानं समाधी मठाला आणि औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात मुजरा न करता नमस्कार करून नियोजित ठिकाणी महाप्रसादासाठी जातील. एवढंच सांगून आपण सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.